म्हणजे प्रत्येक महापालिकेत 1 लाख तरुण म्हणजे 29 लाख मुलांना आम्ही स्वतःच्या पायावर उभं करणं हे आमच्या या निवडणुकीतलं टार्गेट आहे. आणि त्यासाठी सुप्रीम कोर्टाच्या काही गाईडलाईन्स, मी गेल्या आठवड्यात एक व्हिडिओ काढला होता. आपल्या एक ऊसवाल्या मराठी माणसाचं दुकान पालिका तोडायला लागली, त्या अधिकाऱ्यांना मी जे काही प्रश्न विचारले त्यांच्याकडे एकही उत्तर नव्हतं. तो GR असा होता की लोकसंख्येच्या प्रमाणात 2% नागरिकांना शहरामध्ये रोजगार देण्याची जबाबदारी शासनाची आहे. आम्ही ते महानगरपालिकेच्या आणि शासनाच्या लक्षात आणून देणार. आणि हे 2% लोक म्हणजे प्रत्येक 100 माणसामागे 2 लोकांना रोजगार. हा रस्त्यावरती जे फूड स्टॉल असतात, फुटपाथवरती जे छोटे छोटे हातगाडे असतात, स्टॉल असतात, याच्यावरती रोजगार दिला पाहिजे असा सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत. महाराष्ट्र सरकारचं फेरीवाला सुरक्षा असा एक कायदा आहे, त्या कायद्यानुसार जर देशभरातले लोक येऊन इथं उत्पन्न कमवत आहेत, रोजगार करतायत, तर आमच्या मराठवाड्यातील तरुणांनी सुद्धा यावं अशा प्रकारचं माझं आव्हान आहे. त्यांना सर्व काही पुरवायची जबाबदारी आमची. जसं आपण गेल्या महिन्यात पाहिलं की मराठवाड्यासह महाराष्ट्रातील लाखो तरुण मुंबईला आले, त्यांनी मुंबई बघितलेली आहे, मुंबईचं ऐश्वर वैभव बघितलेले, त्या वैभवाची साक्षीदार ते झालेले आहेत. तसंच त्यांनी आता त्या वैभवामध्ये आणखी वाढ करण्यासाठी, आपलं कुटुंब चालवण्यासाठी, आपल्या ग्रामीण भागाला सुद्धा जसं आपले काही लोक परदेशात काम करतात आणि भारताला पैसे पाठवतात, तसं आमच्या ह्या मागास भागातील तरुणांनी, मराठवाड्यातील तरुणांनी शहरामध्ये यावं, अंडी विका, चहा विका, भुर्जी विका, इडली विका, इडली वडा विका आणि शक्यतो विशेषतः हा धंदा करत असताना आपल्या मराठी पदार्थांचं जास्त ब्रँडिंग करावं अशा मी.